Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
नरंदे येथे विद्यार्थ्याला शिक्षकाकडून बेदम मारहाण,हातकणंगले पोलीस ठाण्यात तक्रार. नरंदे येथे शाळेमध्ये विविध गुणदर्शन कार्यक्रमाचा सराव करत असताना दंगा करणाऱ्या आठवीच्या वर्गातील दोन विद्यार्थ्यांना शिक्षकांनी बेदम मारहाण केल्याची घटना नरंदे येथे हायस्कूलमध्ये घडली. जखमी विद्यार्थ्यांना हातकणंगले येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. याबाबत पोलीस ठाण्यात पालकांनी तक्रार दाखल केली आहे. डॉक्टर आणि शिक्षण विभागाचा अहवाल आल्यानंतर गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन पोलीस निरीक्षकांनी दिल्याने पालकांनी संताप व्यक्त केला आहे. शुक्रवारी दुपारी शाळेतील आठवीच्या वर्गातील मुले नाच गाण्याचा सराव करीत होते. यावेळी मुलांची दंगामस्ती सहन झाली नसल्याने वर्ग शिक्षकांनी दोन विद्यार्थ्यांना मारहाण केली. मुलांच्या पाठीवर व तर दुसऱ्याच्या पाया पायावर काठीचे वळ उठले आहेत. या घटनेची तक्रार मुलांच्या पालकांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.